सेलू तालुका तलाठी आणि मंडळ निरीक्षक संघटनाच्या अध्यक्षासह सर्व पदाधिकारी यांचा मंगळवार सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधत ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर सन्मान करण्यात आला आहे. सहा सप्टेंबर रोजी तलाठी संघटनेचे परभणी जिल्हा अध्यक्ष श्याम सूर्यवंशी तसेच जिल्हा तलाठी संघटनेचे पदाधिकारी मुकुंद आष्टीकर यांच्या उपस्थितीत तलाठी व मंडळ निरीक्षक यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत सेलू तालुका तलाठी संघटनेची एकमताने नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. अध्यक्षा सारिका हेगडे, उपाध्यक्ष नामदेव मोताळे, सरचिटणीस सुरेश बाबर, कोषाध्यक्ष स्वप्नील बडवे, संघटक राधिका गरुड, सल्लागार माधव कुरेवाड, महिला प्रतिनिधी सत्यभामा पानझडे, दीपिका गायकवाड, हिशोबनीस ओमप्रकाश कानडे आदींची निवड करण्यात आली असून मंगळवार सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ध्वजारोहणानंतर अध्यक्षा सारिका हेगडेसह सेलू तालुका तलाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचे उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांनी पुष्पहार घालून स्वागत केले. यावेळी तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, नायब तहसीलदार कृष्णा देशमुखसह तहसील आणि उपविभागीय अधिकारी कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.